जा त्या माननीय बाळासाहेबांना तुम्ही अजून भारतरत्न का दिलं नाही हे ढोंगबंद करा बाळासाहेब तो जन्मशताब्दी वर्ष आता दोन हजार सव्वीसला सुरू होत आहे त्याआधी त्यांना भारतरत्न देणं गरजेचं आहे आपण वीर सावरकरांना देऊ शकला नाही हिंदुहदय सम्राटांना जर भारतरत्न दिलं तर तो वीर सावरकरांचाही गौरव होईल इतकंच मी सांगतो आणि ही ढोंगबंद करा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आजही अस्तित्वात अशा पद्धतीनं आहे की योग्य संधी बघून ती तुमच्यावरती हल्ला करते रावसाहेब आज शिंदे शिवसेनेचा विकसित जो मेळावा होतो आहे त्यात काही राजकीय भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आता राजकीय भूकंप आमदार खासदार असा दावा बरोबर आहे तुमचं तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे मी म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब आदित्य ठाकरेजी संजय राऊत या तिघांनी त्यांच्याकडे अर्ज केला प्रवेश द्या म्हणून तेवढंच बाकी आता की बी केसीच्या त्यांच्या सभेमध्ये आता आम्ही तिघेच प्रवेश करायचो बाकी आहोत बाकी सगळे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत हां की हे बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतात त्यांना लाजा वाटला पाहिजे त्यांना लाजा वाटला पाहिजे वाट ला निर्लज्ज लोक आहे ते आजचा दिवस कलंकित करण्याचं काम ते करत आहेत जन्मदिवस हा पवित्र दिवस आहे बाळासाहेबांचा आता त्यांनी जाहीर करावं की उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे संजय राऊत अनिल देसाई अरविंद सावंत अनिल परब खरं का हे जे बाळासाहेबांचे शिलेदार आहेत हे सुद्धा आता आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत दावसमधून जाहीर करावं त्यात ते बसलेत नाही तिकडे उद्योग मंत्री आणि संध्याकाळी आम्ही त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे कापाय देतो तुम्हाला आम्हाला प्रवेश द्या म्हणून आज वाटत नाही का यांना चा उल्लेख केला तर दावोस मध्ये महाराष्ट्रासाठी विक्रमी गुंतवणूक आणण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केलंय जवळपास पंधरा लाख सत्तर हजार कोटींचे सामंजस्य करार झालेले आहेत आणि जवळपास सोळा लाख रोजगार निर्माण होणार सोळा लाख होऊ द्या सोळा हजार रोजगार झाला निर्माण नवीन तर मी त्यांचं जाहीरपणे सत्कार करू आपण आम्हाला आनंद आहे सोळा लाख होणार असेल तर नरेंद्र मोदी वर्षाला दोन कोटी रोजगार देणार होते अजून दोन हजार लोकांना रोजगार देऊ शकले नाही त्यांचे ते चे चेले आहेत आणि परदेशी गुंतवणूक आणायला गेले आणि करार कोणाशी करतायत ते बेडेकर लोणचे कुबल लोणचे ठाकूर लोणचे बरं का अमुक अमुक मसालेवाले उदबत्तीवाले मुंबईतले म्हणजे त्यांच्याशी करार करताना दिसतात अहो या देशातले उद्योगपती त्यांच्याशी इथे करार मदार होऊ शकतात ना जिंदाल आहेत रिलायन्स आहे, आहे पुण्यातले कल्याणी आहेत त्यांची नावं मी वाचली यांच्याशी करार मदार करायला दावसला जायची गरज काय दावसला जाऊन करार कोणाशी केला पाहिजे अलएन मास्क केला पाहिजे कोण आहे तो मग किंवा अशा ज्या जगातल्या जागतिक कंपन्या आहेत सगळ्या हां ज्यांची नावं आम्हाला माहीत नाहीत या मराठी माणसाला आमच्या सामान्य माणसाला की आम्हाला जरा हृदय भरून येईल अरे बापरे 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 असं करू आम्ही काहीतरी इतकी मोठी कंपनी भारतामध्ये ते अॅपल कंपनीचा प्रोजेक्ट आला हा सॅमसंगचा प्रोजेक्ट आला असे काहीतरी नावं घ्या ना हे लोणची चटण्या पापड हा उदबत्त्या फुलभाजे यांच्याशी करार करता जे इकडले आहेत त्यांच्याशी करार करायला इथे समर्थ आहेत लोक तिथे कोट बीड घालून आणि शर्टाला फुल लावून जिंदाल अंबानी कल्याणी यांच्याशी कसले करार करता अहो महाराष्ट्रातले लोक आहेत ते सगळे काय कोणाला फसवताय तुम्ही हे करार महाराष्ट्रात व्हायचे असतात आपल्या वर्षा बंगल्यावर होऊ शकतात नाशिकला होऊ शकतात संभाईनगरला होऊ शकतात त्यासाठी गावसला जाऊन तुम्ही कशाला काय करताय काय ते काय करताय तुम्ही लवकरच सांगेन तिथे जाऊन राऊसाहेब राऊसाहेब शरद पवार अजित पवार पाटील यांची बंद चर्चा सुरू आहे शरद पवार अजित पवार यांची बंद दरवाजा आड चर्चा सुरू आहे आणि अलीकडे शरद पवार अजित पवार अनेक कार्यक्रमात एकत्र त्याच्यावरती मी काय बोलू त्यांचं काय कोणता मुद्दा अनेक संस्थांवरती ते सहकार क्षेत्रातल्या शैक्षणिक संस्थांच्या एकत्र आहेत मग ग्रह शिक्षण संस्था असतील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल बारामतीचे त्यांचं प्रतिष्ठान असेल आता ते त्या तसच उत्तर देतील शैक्षणिक संस्थेच्या कामा संदर्भात आम्ही भेटलो बर का असं ते उत्तर देतील सगळे त्यांचे लोक पण आम्ही आमचं लक्ष आहे बीड आणि परभणी कोण म्हटलं जगताप रायगड बघू नंतर हा बीड आणि परभणी प्रकरणी पंचवीस तारखेला सर्वपक्षीय मोर्चा आहे त्यात महाविकास आघाडीची नेमकी काय भूमिका आहे शरद पवार उद्धव ठाकरे यांच्यात काही संवाद झालाय का नाही नाही बघून माझ्याकडे त्याच्याविषयी माहिती नाही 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 कोणाची आभार यात्रा ईव्हीएम चे आभार मानणार कि पैशाच्या बांडलाचे आभार मानणार आहे ते त्यांना विचारा माझ्याही कानावरती आलेलं आहे त्यांनी एक माणसाच्या उंची एवढं ईव्हीएम यंत्र बनवलेलं आहे आणि ते महाराष्ट्रात ठिकठिकाणी लावून त्या ईव्हीएम मशीनचे आभार मानत एकनाथ शिंदे फिरणार आहेत हे माझ्या लक्षात आलेलं आहे आम्हाला समजलेलं आहे ईव्हीएम चे आभार यात्रा ते काढतायत आनंद काढा एक प्रश्न आहे बिहारमध्ये नितीश कुमार नितीश कुमारांनी मणिपूर मधून भाजप सरकार पाठिंबा काढलेला आहे मणिपूर सरकारमधून पाठिंबा काढलेला काढला परत दिला ते नितीश कुमार आहेत अदिकालला मकरच दिला त्याला सवय आहे तंत आवडता खेळ आहे तो, तो। बोलिए बात ऐसी है सिंधुवे सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे एक ऐसा व्यक्तित्व रहा ही देश में जो किसी का मोहताज नहीं रहा वो अपने आप एक हिमालय की तरह सैयाद से ऊपर उनकी लीडरशिप रही महाराष्ट्र में मराठी मानूस को स्वाभिमान से जीने के लिए उन्हें संघर्ष किया शिवसेना की स्थापना के लिए शिवसेना पचास साल हो गया आज भी है मोदी शाह ने बहुत कोशिश की बाला साहब ठाकरे की शिवसेना तोड़ने की तोड़ी भी है और ये लोग का ट्वीट करके बाला ठाकरे को आदरांजलि दे रहे ये सबसे बड़ा ढोंग है जो लोग मोदी जी और शाहजी जैसे एक नाथ शिंदे जैसे देवेंद्र फडणवीस जैसे लोग अगर बाला साहब ठाकरे जी को ट्विटर के ऊपर उनके सम्मान की बात करते हैं वो ढोंग कर रहे हैं बाला साहब ठाकरे का जो प्राण है वो शिवसेना है उनके ऊपर आपने हमला किया है आपको शर्म आनी चाहिए बाला साहब ठाकरे का नेतृत्व पूरे देश ने माना है इंद्रोदय सम्राज्य महाराष्ट्र के हृदय सम्राट थे ऐसा नेता फिर इस देश में इस मिट्टी में जन्म नहीं लेगा